घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत लोकल क्राईम ब्रँच घोडेगाव पोलिसांनी एकोणीस नोव्हेंबर रोजी कोम्बिंग ऑपरेशन व पेट्रोलिंग दरम्यान एका विनानंबर दुचाकीवर तीन इसम संशयितरित्या आढळून आले होते. मात्र त्याचवेळी या तीनही इसमांना पोलिसांची चाहूल लागल्याने तेथून पळ काढला असता पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले, तर अंधाराचा फायदा घेऊन दोघे पळून जाण्यात यशस्वी ठरले. त्याचवेळी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सुनील उर्फ पोट्ट्या विलासमध्ये, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता त्याने घरफोडी केली साठी आलो असल्याचे कबुली दिली. लोकल क्राईम ब्रँच पोलीस पथकाने विश्वासात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने पळून गेलेल्या दोघांबरोबर घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीच्या वेळी जबरी चोरी व घरफोडी करून दागिने व रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली होती. आरोपीचं पोलीस रेकॉर्ड तपासले असता आरोपीवर शिक्रापूर पोलीस ठाण्यात दोन हजार सहामध्ये गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या प- पथकाने पळून गेलेल्या आरोपीपैकी आरोपी धनंजय संजीव काळे, राहणार गुन्हेरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतले होते. दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या असून आरोपींकडून घरफोडी करण्यासाठी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, कटावणी असा त्रेसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँच पोलीस पथकांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, लोकल क्राईम ब्रँचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, महेश पवार, भरत केदार, मनीष पुरी, दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय लवणे यांनी केली. पुढील तपास घोडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व सहकारी करीत आहेत.